manish puttewar नागपूरमध्ये राहणारे एक डॉक्टर. मनीष यांचं स्वतःचं क्लिनिक आहे, जिथं मे महिन्यात 8 तारखेला त्यांचे वडील purushottam puttewar यांनाच दाखल करण्यात आलं. पुरुषोत्तम यांना एका कारनं धडक दिली होती. प्राथमिक उपचार झाल्यावर पुरुषोत्तम यांना सोडण्यात आलं. मध्ये काही दिवस गेले आणि 16 मेला पुरुषोत्तम यांचा पुन्हा अपघात झाला. यावेळी त्यांना एका दुचाकीनं धडक दिली. मनीष यांच्या क्लिनिकमध्ये पुन्हा एकदा त्यांच्या वडिलांवर उपचार झाले. एकाच महिन्यात आठवडाभराच्या अंतरानं आपल्या वडिलांचे 2 अपघात झाल्यानं मनीष काहीसे टेन्शनमध्ये होते. पण त्यांना आणखी एका गोष्टीचं टेन्शन होतं. त्यांची आई सुद्धा हॉस्पिटलमध्ये उपचार घेत होती. दोन्ही अपघातांमध्ये पुरुषोत्तम यांना किरकोळ जखमा झाल्या होत्या, त्यामुळं त्यांनी सुद्धा फारसा विचार केला नसावा. त्यांनाही आपल्यापेक्षा जास्त काळजी आपल्या पत्नीची होती. मग आला 22 मेचा दिवस. purushottam puttewar यांनी सकाळीच आपल्या पत्नीची भेट घेतली. त्यानंतर ते हॉस्पिटलमधून घरी निघाले आणि साधारण 10:45 वाजता मनीष यांना माहिती मिळाली आपल्या वडिलांचा अपघात झाल्याची. दुर्दैवानं अपघात इतका भीषण होता की purushottam puttewar यांचा जागीच मृत्यू झाला. नागपूरच्या मानेवाडा रोडवरून बालाजीनगरकडे जाणाऱ्या रोडवर असताना पुरुषोत्तम यांना एका भरधाव कारनं उडवलं. त्यानंतर ही कार घटनास्थळावरून निघून गेली. पुण्याच्या कल्याणीनगर भागात घडलेलं अपघाताचं प्रकरण ताजंच होतं, त्यामुळं अनेकांना हे सुद्धा हिट अँड रनचं प्रकरण वाटलं. दोनदा अपघातातून वाचलेले वडील तिसऱ्यांदा अपघातातच गेले. यामुळं manish puttewar यांना हादरा बसला होता. पण त्यांच्यासाठी वडिलांच्या मृत्यूपेक्षा मोठा हादरा ठरला या अपघात प्रकरणाचा उलगडा झाल्यानंतर. कारण तेव्हा त्यांना समजलं त्यांच्या वडिलांचा मृत्यू हा चुकून झालेला अपघात नव्हता, तर एक पूर्वनियोजित खून होता, सुपारी देऊन केलेला. आणि सुपारी देणारी व्यक्ती होती त्यांची बायको, क्लास 1 अधिकारी archana puttewar. या सगळ्या प्रकरणात नेमकं घडलं काय? क्लास 1 अधिकारी महिलेनं आपल्याच सासऱ्याच्या खुनाची सुपारी का दिली? तिला मदत कुणी केली? अशा सगळ्या प्रश्नांची धक्कादायक उत्तरं देणारी ही स्टोरी. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. तर 22 मेला नागपूरमध्ये हा अपघात झाला आणि त्यानंतर manish puttewar आणि त्यांची पत्नी अर्चना यांनी अजनी पोलीस ठाण्यात रीतसर तक्रार दाखल केली. तोपर्यंत सगळ्या महाराष्ट्रातच या प्रकरणाची चर्चा होत होती. बातम्यांची हेडलाईन होती, पुण्यानंतर आता नागपूरमध्ये हिट अँड रनचं प्रकरण. तक्रार दाखल झाली, पोलिसांनी तपासाची सूत्र हलवली, तेव्हा त्यांच्या हाती लागलं एक CCTV footage. या CCTV फुटेजनुसार त्यांनी गाडी चालवणाऱ्या नीरज निमजे याला अटक केली. नीरजचा साथीदार सचिन धार्मिक यालाही पोलिसांनी ताब्यात घेतलं. या दोघांची पोलिसांनी कसून चौकशी केली आणि त्यांनी एक नाव घेतलं, सार्थक बागडे.
पोलिसांनी सार्थकचा शोध सुरू केला. सुरुवातीला गुंगारा देण्याचा प्रयत्न करणारा सार्थक ताब्यात आला आणि या हिट अँड रन वाटणाऱ्या प्रकरणातली एक महत्वाची लिंक जोडली गेली. सार्थक manish puttewar आणि archana puttewar यांच्याकडे ड्रायव्हर म्हणून काम करायचा. सार्थकनंच आम्हाला अपघात करा म्हणून असं सांगितलं अशी कबुली नीरज आणि सचिननं दिली. त्यामुळं पोलिसांसमोर दोन प्रश्न होते. purushottam puttewar यांची हत्या सार्थकनं घडवून आणली की सार्थकच्या वरतीही कुणी मास्टरमाइंड होता? या तिघांची एकत्रित चौकशी झाली आणि त्यानंतर मास्टरमाइंड म्हणून एक नाव फुटलं, अर्चना पार्लेवार पुट्टेवार, manish puttewar यांची पत्नी, purushottam puttewar यांची सून. त्यापेक्षा महत्वाची गोष्ट म्हणजे गडचिरोलीतल्या नगररचना विभागात सहाय्यक संचालक पदावर कार्यरत असणाऱ्या डॉक्टर असणाऱ्या क्लास 1 अधिकारी. पोलिसांनी 6 जूनला archana puttewar यांना अटक केली. त्यानंतर त्यांच्या असिस्टंट असणाऱ्या आर्किटेक्ट पायल नागेश्वर यांना अटक झाली. तर केंद्रात सरकारी अधिकारी असणारे MSME संस्थांचे संचालक आणि अर्चना यांचे भाऊ प्रशांत पार्लेवार हे सुद्धा चौकशीच्या फेऱ्यात अडकले. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार त्यांच्या तपासात हे पुढे आलं होतं की या सगळ्यांनी मिळून purushottam puttewar यांच्या हत्येची सुपारी दिली होती. प्रश्न उरला का, कशासाठी? पण उत्तर सोपं होतं, प्रॉपर्टीसाठी. ही प्रॉपर्टी purushottam puttewar यांच्या नावावर नव्हती. मुळात ही प्रॉपर्टी अर्चना यांच्या सासरची नव्हतीच, ही होती त्यांच्या माहेरची. पण अशी किती प्रॉपर्टी होती? तर माध्यमांमध्ये असलेल्या माहितीनुसार नागपूरच्या उंटखाना या मध्यवर्ती भागात 5500 स्क्वेअर फुटांचा प्लॉट, काही व्यावसायिक दुकानं अशी जवळपास 22 कोटींची मालमत्ता पार्लेवार कुटुंबाची आहे. पण काही माध्यमांनी हा मालमत्तेचा आकडा काही शे कोटींमध्ये असल्याची बातमी दिली आहे. त्यामुळं पोलिसांचा या दृष्टीनेही तपास सुरू आहे. पण ही सगळी प्रॉपर्टी अर्चना यांच्या माहेरची आहे. मग त्यांच्याशी त्यांचे सासरे purushottam puttewar यांचा काय संबंध? तर पुरुषोत्तम यांची मुलगी योगिता यांचं लग्न झालं प्रवीण पार्लेवार यांच्याशी. प्रवीण पार्लेवार हे archana puttewar यांचे सख्खे बंधू, म्हणजेच अर्चना लग्न होऊन पुट्टेवार कुटुंबात आल्या तर योगिता लग्न होऊन पार्लेवार कुटुंबात गेल्या. त्यामुळं या कुटुंबांचे दुहेरी नातेसंबंध. पण 2007 मध्ये योगिता यांचे पती प्रवीण पार्लेवार यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. या दाम्पत्याला 2 मुली आणि कमावणारे प्रवीणच. त्यामुळं योगिता यांनी आपल्या नवऱ्याच्या संपत्तीवर दावा सांगितला. पण अर्चना आणि त्यांचे दुसरे बंधू प्रशांत या दोघांनी दिवंगत भावाच्या नावावर असलेली संपत्ती त्याच्या पत्नीला द्यायला नकार दिला. विषय वाटत घरगुती होता, पण तो पोचला कोर्टात. अर्चना आणि प्रशांत हे दोन्ही भावंड सरकारी अधिकारी, तेही क्लास 1.
पण संपत्तीच्या बाबतीत ते ठाम होते. अर्चना यांनी आपल्या नणंदेला संपत्तीत वाटा देणार नाही असं निक्षून सांगितलंही होतं. पण प्रकरण गेलेलं कोर्टात. हा सगळा वाद सुरू असताना योगिता आपले वडील पुरुषोत्तम पुट्टेवार यांच्यासोबत राहत होत्या. कोर्टातल्या सगळ्या घडामोडी पुरुषोत्तमच बघत होते. योगिता यांना 2 मुले असणं, त्यांचा सांभाळ करण्याची जबाबदारी असणं, यामुळं कोर्टात निकालाचं पारडं त्यांच्याकडे झुकेल आणि आपल्याला भावाच्या नावावर असलेली संपत्ती गमवावी लागेल अशी भीती या पार्लेवार भावंडांना, विशेषतः अर्चना यांना होती. अधिकारी असणाऱ्या अर्चना यांना एक गोष्ट खुपत होती की योगिता यांच्यासाठी आपले सासरे जोर लावतायत, सगळी कायदेशीर बाजू त्यांनी लावून धरली, त्यामुळं त्यांच्यासाठी संपत्ती आपल्याकडेच ठेवण्यातला सगळ्यात मोठा अडसर त्यांचे सासरेच होते. आणि हा अडसर दूर करण्याचा निर्घृण मार्ग त्यांनी निवडला तो म्हणजे स्वतःच्या सासऱ्याच्याच खुनाचं प्लॅनिंग. हे प्लॅनिंग प्रत्यक्षात आणण्यासाठी या अधिकारी महिलेला तिच्या अधिकारी भावानंच मदत केल्याचं तपासात पुढे आले. हिट अँड रन प्रकरणासाठी चालक पुरवणं, गाडी विकत घ्यायला मदत करणं आणि प्लॅन आखून देणं हे सगळं प्रशांत पार्लेवार यांनी केल्याचं पोलिसांनी केलेल्या चौकशीमधून पुढे आलंय. पण सुरुवातीला अपघात वाटणारी हत्या नेमकी घडली तरी कशी? तर अर्चनानं आपला आणि आपल्या पतीचा ड्रायव्हर असणाऱ्या सार्थक बागडेला विश्वासात घेतलं आणि त्याला 50 लाख रुपयांची सुपारी दिली. त्याला हे सुद्धा सांगितलं की पुरुषोत्तम पुट्टेवार यांचा खून हा अपघात वाटला पाहिजे. मग सार्थकनं आपले 2 सहकारी सचिन आणि नीरज यांना प्लॅनमध्ये सामील करून घेतलं. त्यांनी घाटरोड भागातून एक i20 विकत घेतली, ज्यासाठी अर्चनाचा भाऊ प्रशांत यांनी मदत केली. त्यानंतर या तिकडीनं 8 आणि 16 मेला पुरुषोत्तम पुट्टेवार यांना धडक देण्याचा प्रयत्न केला, पण दोन्ही वेळेस पुरुषोत्तम पुट्टेवार थोडक्यात बचावले. त्यानंतर आला 22 मेचा दिवस. पुरुषोत्तम मानेवाडा भागातल्या शुभम हॉस्पिटलमध्ये आपल्या पत्नीला भेटून निघाले. हॉस्पिटलमधून बाहेर पडताना त्यांच्या हे डोक्यात सुद्धा आलं नाही की इथे सार्थक बागडे ते बाहेर पडलेत का याची माहिती घेऊन अर्चना, नीरज आणि सचिनला देत होता. जसे पुरुषोत्तम बाहेर पडले तसं सार्थकनं त्यांचं लोकेशन सांगायला सुरुवात केली. इकडे नीरज आणि सचिन वाटच बघत होते. अर्चना सुद्धा त्यांच्याशी सतत संपर्कात होत्या. जसे पुरुषोत्तम पुट्टेवार हे बालाजीनगर परिसरात आले तशी त्यांना मागून आलेल्या i20नं जोरदार धडक दिली. नीरज, सचिन यांचे अर्चना आणि सार्थकशी सुरू असलेले फोन कट झाले, पण धडक इतकी जोरदार होती की 82 वर्षांच्या पुरुषोत्तम पुट्टेवार यांचा जागीच मृत्यू झाला. पोलिसांना तपासात नीरज आणि सचिनकडे 17 लाख रुपये आणि काही सोन्याचे दागिने सापडले. सुपारी घेणाऱ्यांसोबत अर्चना यांची असिस्टंट पायल नागेश्वर हिनं पैशांचा व्यवहार केला होता, त्यामुळं तिलाही पोलिसांनी अटक केली. अर्चना सोबतच इतर आरोपींनाही पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. प्रॉपर्टीच्या वादानं गंभीर वळण घेतलं, ज्यातून क्लास 1 अधिकारी असलेली 2 भावंड कुटुंबातल्याच व्यक्तीचा खून करण्यापर्यंत पोहोचली. पण यात मोठा धक्का बसला तो manish puttewar यांना, ज्यांनी मे महिन्यातच दोनदा आपल्या वडिलांवर उपचार केले होते. पण त्यांना याची कल्पनाही आली नाही की वडिलांचे अपघात हे त्यांच्या हत्येचे प्रयत्न होते, ज्याचं प्लॅनिंग करत होती मनीष यांचीच पत्नी, त्यांच्याच सोबत राहणारी, त्यांच्या देखत वडिलांची काळजी आहे असं दाखवणारी आणि अधिकारी असली तरी संपत्तीच्या हव्यासापोटी आपल्या सासऱ्यांचा जीव घ्यायलाही पुढे मागं न पाहणारी.